आता पांढरे केस काळे करणं खूप सोपं झालं आहे. पांढरे केस काळे करा मुळापासून. चाय पत्तीमध्ये फक्त ही वस्तू मिक्स करून दोन तास भिजत ठेवा आणि मग बघा चमत्कार. तुमचे पांढरे केस मुळापासून काळे होतील, तेही परमनंटली. फ्रेंड्स, तुमचे पण काळे केस वयाच्या आधीच पांढरे झाले आहेत तर मार्केटमधले मिळणारे प्रोडक्ट न लावता या होम रेमेडीला लावा. शंभर वर्षापर्यंत केस पांढरे होणार नाही. तर फ्रेंड्स, ही रेमेडी बनवण्यासाठी आपल्याला घ्यायची आहे एक स्टीलची कटोरी आणि त्यामध्ये आपल्याला तीन चम्मच चायपत्ती टाकून घ्यायची आहे. तर मी इथे टाकली आहे एक, दोन आणि आणखी एक चम्मच टाकून घेते चायपत्ती. तर तीन चम्मच चायपत्ती मी कटोरीमध्ये टाकून घेतलेली आहे. चायपत्तीने आपले केस होणार काळे व दाट, कारण चायपत्तीमध्ये अँटीऑक्सिडंट, अँटी इन्फ्लामेटरी, अँटीसेप्टिक गुणधर्म असते. हे सगळे पोषक तत्व आपल्या केसांचे तुटून गळणे बंद करून आपले केस काळे करते. यानंतर आपल्याला दुसरी वस्तू यामध्ये ॲड करायची आहे, म्हणजे की मिक्स करायची आहे, ती आहे कॉफी. कॉफी आपल्याला इथे दोन चम्मच हवी आहे. जसे की तुम्हाला माहिती आहे विंटरचा मौसम चालू आहे आणि या टायमाला कॉफी सगळ्यांच्याच घरी अवेलेबल असते, कारण आपण थंडीच्या मोसममध्ये जास्तीत जास्त कॉफी पितो. तर यासाठी कॉफी इझिली आपल्याला घरीच मिळून जाते. आजकाल कमी वयातच पांढऱ्या केसांची समस्या दिसून येते आणि यांच्यावर दुर्लक्ष केलं की कमी वयातच आपले पूर्ण केस पांढरे होतात. त्यासोबतच केस गळती होते, केसांची वाढ पण होत नाही. ही प्रॉब्लेम तुम्हालाही आहे तर तुम्ही आजच हा घरगुती पॉवरफुल उपाय ट्राय करा. पांढरे केस मुळासहित कायमचे होतील काळे. ही रेमेडी स्वतः डॉक्टरांनी माझ्याशी शेअर केली आहे, म्हणून मी ही रेमेडी तुम्हाला सांगत आहे. माझेही कमी वयातच केस पांढरे व्हायला लागले होते आणि मी वारंवार बाजारातले प्रोडक्ट आणून आपले केस काळे करायचे, पण ते केमिकलवाले प्रोडक्ट वापरता वापरता माझे केस इतके पांढरे व्हायला लागले आणि तुटून गळायला लागले. तर मी पण डॉक्टरांकडे जाऊन हेअर ट्रीटमेंट घेण्याचा विचार केला आणि डॉक्टरांकडे गेले, पण डॉक्टरांनी असे सांगितले की कोणतेच प्रोडक्ट असे मार्केटमध्ये अवेलेबल नाही आहे जे तुमचे केस कायमचे काळे करतील, पण हा घरगुती उपाय तुम्ही कराल ना तर तुमचे केस कायमचे काळे होतील, तेही मुळासहित. तर अगोदर ही होम रेमेडी मी स्वतः ट्राय केली आणि आता तुमच्यासोबत शेअर करायला जात आहे. माझ्यासोबत तुमचाही फायदा होईल यासाठी मी ही रेमेडी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर चायपत्ती आणि कॉफीमध्ये आपण इथे अर्धा कप पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता हे सगळं एकत्रित करून म्हणजे की थोडंसं मिक्स करायचं याला. जर तुम्ही ही होम रेमेडी वापराल ना, तुमचे पांढरे केस कलर न करता मुळापासून काळे होतील. फक्त तीन वस्तूंची गरज आहे आपल्याला. तर आपण इथे अगोदर काय केलं, दोन वस्तू इथे घेतलेल्या आहेत. तर याला छान मिक्स करून दोन तासपर्यंत असंच भिजत ठेवायचं आहे फॉर्मॅट होण्यासाठी. आणखी छान असं व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया.
तर आता चायपत्ती आणि कॉफी छान मिक्स झालेली आहे आणि आता इथे झाकण ठेवून आपल्याला दोन तासासाठी असंच ठेवून घ्यायचं आहे. तर दोन तासानंतर इथे बघू आपण. तर बघू शकता इथे छान व्यवस्थितपणे चायपत्ती आणि कॉफी पाण्यामध्ये बरोबर फॉर्मॅट झालेले आहे. तर बघू शकता इथे पूर्ण चायपत्ती आणि कॉफीचा अर्क चांगला या पाण्यामध्ये उतरलेला आहे. कलर तुम्ही बघू शकताय खूप गाढा आणि काळा रंग झालेला आहे. तर हे पाणी आता आपल्याला चाळणीच्या सहाय्याने आपल्याला इथे गाळून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने. कटोरीमध्ये आणखी चायपत्ती खालच्या तराला लागलेली होती कटोरीच्या, ते पण काढून घेतलेली आहे मी. आणि आता इथे चम्मचने थोडंसं असं दाबून पूर्ण अर्क याचा चायपत्ती आणि कॉफीचा पूर्ण अर्क इथे मी काढून घेतलेला आहे कटोरीमध्ये. तर बघू शकताय पाणी. आणखी लास्ट इन्ग्रेडियंट्स आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहे ते फ्रेश ॲलोवेरा. तर इथे मी घरच्याच प्लांटचा एक पत्ता तोडून घेतलेला आहे फ्रेश ॲलोवेरा. तर बाकीचा ते थोडंसं खराब होतं म्हणून मी कापून घेतलेला आहे. आणि आता इथे मधातून कट करून आपल्याला थोडा जेल हवा आहे. तर मी म्हणते की मार्केटमधले जेल न वापरता तुम्ही घरच्याच प्लांटचे फ्रेश ॲलोवेरा जेल वापरा, कारण नॅचरल वस्तूने आपल्या केसांना काही साईड इफेक्ट्स होत नाही. म्हणून याकरिता मी म्हणते की घरचेच फ्रेश ॲलोवेरा वापरा आणि तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बाजूला कोणाच्या घरी असेल तेही मागू शकता. तर या पद्धतीने मी काट्याच्या चम्मचने पूर्ण ॲलोवेरा जेल इथे काढत आहे. डॉक्टरांनी सांगितले आणि मी ही रेमेडी लावणे स्टार्ट केले तेव्हापासून माझ्या केसांच्या सर्वच प्रॉब्लेमचं टेन्शनच गेलं आहे. माझे केस तुटून गळणे बंद झाले, माझे पांढरे केस मुळापासून काळे झाले, कोंड्यांची समस्या पण कायमची दूर झाली. माझे केस वाढत नव्हते, माझ्या केसांची वाढ खुटलेली होती, तेही टेन्शन गेलेले आहे माझे. माझे केस इतके वाढायला लागले, आता माझे केस कंबरच्या खाली झालेले आहेत. आणि ही रेमेडी खरंच खूप पॉवरफुल आहे म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. मला देखील फायदा झाला आणि तुम्हालाही फायदा होईलच नक्की, ही हंड्रेड टक्के गॅरंटी आहे माझी. तर इथे आपली रेमेडी म्हणून तयार झालेली आहे आणि आता आपल्याला आपल्या केसांवरती अप्लाय करायची आहे. तर हे आहे माझे केस. माझे केस अगोदर वाढत नव्हते आणि आता बघू शकता माझ्या केसांची ग्रोथ. हातांमध्ये अगोदर ग्लव्स लावून घ्या आणि मग थोडे थोडे करून पूर्ण केसांना लावून घ्या. केसांच्या मुळापासून ते केसांच्या टोकापर्यंत व्यवस्थितपणे अप्लाय करा आणि दोन घंटे असेच ठेवा आपल्या केसांवरती. आणि केस धुतल्यानंतर बघू शकता तुम्ही माझे केस मुळासहित नॅचरली काळे होऊन भयंकर दाट व लांब झालेले आहेत. तर आजच ही होम रेमेडी ट्राय करा, तुमचे कायमचेच टेन्शन जाणार आहे. अगदी म्हातारपण येईल तरीही तुमचे केस पांढरे होणार नाही, ही हंड्रेड टक्के गॅरंटी आहे माझी. तुमचे केस गळणे बंद होऊन तुमचे पांढरे केस मुळासहित काळे होईल. तुमच्या केसांची वाढ खुटलेली असेल तेही इतकी भयंकर होईल. तुमचे केस इतके भयंकर वाढतील या होम रेमेडीने. तुम्ही स्वतः येऊन माझ्या व्हिडिओ खाली कमेंट नक्की कराल की मला खूप फायदा झाला या होम रेमेडीने.
तर जायच्या आधी एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन आहात तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन आहे त्याला पण ऑलवरती करा. ही व्हिडिओ इतरांनाही शेअर करा, फॅमिलीमध्ये शेअर करा, फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा, जेणेकरून सर्वांनाच फायदा होईल या रेमेडीने. हेअर प्रॉब्लेम्सबद्दल तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न असतील मला कमेंटमध्ये नक्की कळवा, मी नक्की रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. तर आजच्यासाठी एवढंच, भेटूया पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.